नमस्कार मित्रांनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक अत्यंत महत्त्वाचे अपडेट आलेले आहे. आता ही अपडेट नेमकी काय आहे तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंबंधी शासनाला बऱ्याच शंका होत्या, कारण याच्यामध्ये बरेच असे अर्ज भरले होते की जे पात्र नसून सुद्धा, जे अपात्र असून सुद्धा पात्र झालेले होते. शासनाने निवडणुकीच्या काळामध्ये याच्यामध्ये बरीच सवलत दिलेली होती आणि त्याचाच गैरफायदा घेऊन याच्यामध्ये बराच गोळ झालेला शासनाच्या निदर्शनास आलेला आहे आणि त्याच्यामुळे शासनाने टप्प्याटप्प्याने याची पडताळणी चालू केलेली आहे. आता एक महत्त्वाची पडताळणीच्या टप्प्यावर शासन आता आलेला आहे आणि शासनाने आधार ऑथेंटिफिकेशन म्हणजे आधारच्या माध्यमातून महिलांची पडताळणी करण्याचं काम हाती घेतलेलं आहे. कारण शासनाच्या असं निदर्शनास आलेलं आहे की अठरा पेक्षा अठरा वयापेक्षा म्हणजे एकवीस वर्षापेक्षा कमी वय असलेल्या महिलांनी महिलांनी सुद्धा याच्यामध्ये अर्ज भरलेले आहेत आणि पासष्ट वर्षापेक्षा जास्त असणाऱ्या महिलांनी सुद्धा याच्यामध्ये अर्ज भरलेले आहेत. त्याच्यामुळे शासनाने जी वयाची पात्रता जी ठरवून दिलेली होती त्याचं योग्य प्रकारे म्हणजे जे काय अटी होती त्याचं योग्य प्रकारे पालन झालेलं नाही आणि त्याच्यामुळे याच्यामध्ये याच्यामधून शासनाचा बऱ्याच मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे, तोटा होत आहे. आणि ही बाब शासनाच्या निदर्शनास आल्यानंतर शासनाने ई के वाय सीच्या माध्यमातून आधार ऑथेंटिफिकेशन ज्या महिलेचं लग्न झालेलं असेल त्यांचं, त्या महिलेचं आणि तिच्या पतीचं या दोघांचं आधार ऑथेंटिफिकेशन करायचं आहे आणि जी अविवाहित महिला आहे त्या महिलेचं आधार ऑथेंटिफिकेशन आणि तिच्या वडिलांचं आधार ऑथेंटिफिकेशन म्हणजे दोन्हींचं दोघींचं जे पात्र असतील जे अपात्र असतील याच्यावरून हे आता दिशा ठरणार आहे. त्याच्यामुळे ई के वाय सी करताना महिलांना एक ओ टी पी येत असतो आणि जो तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असतो त्याच्यावरती ओ टी पी येतो आणि पतीचे किंवा वडिलांच्या सुद्धा आधारला मोबाईल नंबर लिंक असणं हे तेवढेच गरजेचे आहे. परंतु बघा, याच्यामध्ये आपण पाहिलं तर याच्यामध्ये बऱ्याच अडचणी येत आहेत. आता याच्यामध्ये काय काय अडचणी येतात बघा, तर बघा याच्यामध्ये काय होते की तुम्ही ज्यावेळेस अर्ज भरत असता त्यावेळेस असं येतं की we are experiencing high traffic आणि प्लीज ट्राय अगेन असं सुद्धा म्हणत आहे. त्यानंतर you are unable to send O T P म्हणजे ओ टी पी पाठवताना सुद्धा बऱ्याच महिलांना अडचणी येत आहे. आणि त्यानंतर बघा, हा आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या यादीमध्ये नाही. तर असे विविध एरर महिलांना लाडकी बहीण योजनेची के वाय सी करताना येत आहेत आणि ही बाब शासनाच्या निदर्शनास आलेली आहे. आणि त्याच संबंधी महिला आणि बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी याविषयी अत्यंत महत्त्वाचा असं ट्विट करून माहिती दिलेली आहे. आता त्यांनी नेमकं ट्विटद्वारे काय म्हटलेलं आहे तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे ई के वाय सी करताना ओ टी पी बाबत काही तांत्रिक अडचणी येत असल्याची बाब शासनाच्या निदर्शनास आलेली आहे.
महिला व बालविकास विभागाच्या वतीने याची गांभीर्याने दखल घेण्यात आली असून तज्ज्ञांच्या माध्यमातून याबाबत उपाययोजना करण्याचे काम प्रगतीपथावर आहे. लवकरच ही तांत्रिक अडचण दूर होऊन ई के वाय सी प्रक्रिया अधिक सुलभ व सुकर होणार याबाबत मी याबाबत मी सर्व लाडक्या बहिणींना आश्वस्त करते. याच्यामुळे बघा, लाडक्या बहिणींनी सुद्धा हे लक्षात घेणं तेवढंच गरजेचं आहे की सध्या तुम्ही जी ई के वाय सी करता, कोणी कोणी रात्र रात्रभर जागून सुद्धा ई के वाय सी करण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु ई के वाय सी पूर्ण प्रक्रिया पूर्ण प्रक्रिया होत नाही. त्याच्यामुळे बघा, महिलांनी थोडा धीर धरायचा आहे आणि लवकरच याच्यामध्ये तज्ज्ञांच्या माध्यमातून बऱ्याच सुधारणा केल्या जातील आणि सुधारणा केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीच्या अडचणी येणार. परंतु ज्या आता हाय अडचणी येत होत्या, ज्या मोठ्या मोठ्या अडचणी येत होत्या, तुम्ही रात्रीचं जरी केलं, त्यांनी असं सांगितलं होतं रात्रीचं ट्रॉफिक कमी असतं आणि रात्रीचं जरी केलं तर रात्री सुद्धा हेच प्रॉब्लेम सेम येत असतात. त्याच्यामुळे हीच बाब शासनाच्या निदर्शनास आल्यामुळे शासन याच्यावरती तज्ज्ञांच्या माध्यमातून प्रक्रिया करत आहे आणि लवकरच ही प्रक्रिया पूर्ण होऊन सर्व पात्र महिलांना याबाबत सुलभरित्या म्हणजे अत्यंत चांगल्या पद्धतीने ई के वाय सी प्रक्रिया करता येणार आहे. त्याच्यामुळे महिलांनी थोडं थांबून याविषयी अपडेट झाल्यानंतर शासनाच्या माध्यमातून सांगण्यात येईल आणि तशा प्रकारे ही प्रक्रिया आपल्या ई के वाय सीची पूर्ण करून घ्यायची आहे. धन्यवाद.